काय काय?
बोल आता. काय झेंडावंदनला उभा राहिला काय?
अरे मला कॅचअप पाहिजे.
तिथं फ्रीजमध्ये हे बघ, हे बघ बाळ बघ आमचं.
फ्रीज मध्ये एवढंस.
बाई तू काय करती? तू काय करती सांग, काय करती तू? ए तू काय करती?
थांब थांब थांब.
थांब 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 थांब. ती कशी बोलते बघ आता. ए काय करतंय ग हे पोरग, काय करतंय ग छोटे बाळ, काय करतंय? हो म्हणते हो. कशी गप्पा मारते बघा. अरे बापरे, अरे बापरे, कोण गप्पा मारते ग? पलू पलू, आ? कोण गप्पा मारते? तू गप्पा मारती? तू गप्पा मारती? हो आव, लयच गप्पा मारती तू. आव ग आव. कशी बोलती त्या बघा. काय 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 करायचे? नाश्ता करायचा आहे तुला? नाश्ता कर <laughs> नाश्ता करायचा आहे हो. काय नाश्ता करायचा आहे? हा काय खाती तू? तू काय खाती सांग, काय खाती बाय तू? माझी पलू काय खाती? बिस्किट खाती? काय खाती काय खाती काय खाते? अरे बापरे, काय खाते? काय खाते ग बाळ? हे काय खाते ग? चला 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 बाबा चला, तुमची मम्मी काय करायली बघू आपण. चला चला. आमच्या आई फोन बघायला लागलेली. अनुचा नाश्ता झालेला आहे. ए पसारा फोन पुस. हे बघा, हे पारूसा आता झोपेतून उठलेलं आहे. आ आतमध्ये काय चाललंय जरा बघावा. आतमध्ये चाललंय वाहरे नाश्ता,
भारे नाश्ता
भारी नाश्ता. काय बनवायली काय माहित, कुणास माहित.
बनवतो मोबाईल मधून बघून आता काहीतरी.
मोबाईल मधून बघून मला असं वाटतंय आपण हे मागच्या वेळेस पण बनवलं होतं. त्याला भाजू दे ना, थांब जरा, लगेच उचकू नको.
मग तेच आहे.
तेल खाऊ नाश्ता आहे, तेल खाऊ. ह्याला लई तेल लागतं ह्याला, कळलं का?
असू दे, कधीतरी बनवतो ना आपण.
मग एवढं तेल खाऊन आपण जातो ना ढगात.
असं टाकतं तेव्हा.
कसं ते भाजी जास्त आहे तेवढं नाही जात पोटात.
जेव्हा
ह्याला ह्याच्यात किती तेल जातं बघ, हे बघ सगळं.
नाही, आपण कधीतरीच खातो. म्हणजे मी रोजच्या रोजच्या जेवणात मी तेल नाही जास्त टाकत.
कधीतरीच खातो ना.
मग मग कधीतरी एकदाच जास्त खायचं.
ठीक आहे, एकदाच म्हणजे डबाच प्यायचा तेलाचा.
कसं करणार बरं असं? हा, एकदा डबा कसा पिऊ शकतात सांगा?
किती वाजले ताई?
हा, वाजलेत दहा वाजलेत आता.
हा.
हा, काय करायचं?
मला नाश्ता करायला.
हा, नाश्ता करा तुम्ही.
मी पहिला चहा बनवते.
हा, तुम्ही चहा पाणी करा, नाश्ता करा. हा,
पहिला चहा बनवते आणि पिते आधी.
चहा बनवू. हा, मला भी बनव. चलो बाहर देखते हैं क्या चल रहा है. तो कसं खेळू येते तिला.
शक्तिमान शक्तिमान.
हे बघा. अरे शक्तिमान नाही ते बाळ आहे.
है? तो मेरे पास और मेरे पास हाथ के सिक्स पैक्स है.
कसं बाळ आहे बघ. देव कशी बघ, कशी जीभ दाखवते तुला बघ.
और ये देखो मेरे हाथ के सिक्स पैक्स.
वाव, हात के सिक्स पॅक, हात के सिक्स पॅक इथं.
इतना है. अरे इतना है.
वा वा, मस्त आहे रे. वा बाय, तुझे सिक्स पॅक कुठे आहे? दाखव
ये हमारा छोटा सिक्स पैक.
दाखव दाखव. तुझे चिक पॅक कुठे आहे?
सिक्स सिक्स पैक
कुठे आहे का तुझे चिक पॅक? हा,
सिक्स पैक्स असतं ते, चिक पॅक नाही.
चिक पॅकच असते.
सिक्स सिक्स
तिला विचार बरं काय असते.
काय असतं? काय असतं? असतंय
चिक पॅक, चिक पॅक कसं असतंय? चिक पॅक कसं असतंय ग? आ आव काय ग? उता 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 उता. अरे उता बाबा, उता बाबा, उता बाबा. चला नाश्ता करायचा आहे.
काय आहे ते?
मम्माने लय भारी नाश्ता केलाय बाबा तुझ्या. चला खायला.
मटन.
आव उठा उठा. कशी हसती. उठ बाया उठ. अग उठ, अग उठ. पांगलून घेऊन जा, बसत जा, थंडी वाजती. अश हा एक मिनिट ठेवीत नाही ते पांघरून अंगावर. त्या बघा काढलं लगेच. झालं, संपलं.
हे काय ते?
हा
कलिंगडचं काय बनवतात ते जाऊ
कसं चालल्यात गप्पा, कशा चालल्यात गप्पा?
हे कलिंगडचं काय बनवतात?
आहा आहा, कशा खोकत आहे, कशा खोकत आहे नखरा, कशा नखरा खोकत आहे.
अच्छा.
चिकू काय म्हणते बघ ती.
आ,
तिकडे तिला हात लाव ना तिला पायाला.
आ. काय करतीस? आ, काय करतीस? अ? काय करती तू? आ? खेळतीस? आ, आ.
सगळे गेलेत वाटते घरी.
कुणीच दिसना गेले.
पला.
तुम्ही दोघीच घरी आहेत?
हा.
अ?
का ग?
आम्ही कुठं जाऊ?
तिघी.
आम्ही कुठं जाऊ? आम्हाला कोणचे काम आहे सांग.
सगळे कशी गेलीत म्हणलं आज.
सांग आम्हाला कोणचे काम आहे.
कामाला गेले.
मग ह्या चिकुला बी कामाला लावायचं.
आम्हाला कोणचे काम लावलंय सांग. आली आणू, आली आणू, आली. या बघा.
ए, तिच्या पोटाला हात लावते ती.
गप ग. नको ग, तसं नाही, खेळवायचं असतं लांब.
पला. थांब थांब थांब, मी पला मी पाठवून होतो पला.
तो ती बोलती बघ, बघ कशी बोलती बघ.
मनीषा, मनीषा.
काय करतेस? अ काय करते? ए ए गाल काय काय खात? भात, तूप खात.
तूप, हा तूप रोटी खात. नवीन आजी आलेली आहे आमच्याकडं आणि ती व्हिडिओ कॉलवर कोणाला बाळ दाखवायली बघा.
ऐका ऐका दाजी. ऐका ऐका.
Original video,
अहो नका ना.
original video.
ओ दाजी बाबा.
देखो दीदी भी आ गई वीडियो में, दीदी के लेकर आ गए. ये देखो इधर आहे का?
काय ये खायचं असेल तर फोनला चिटकून बसले.
हे बघा, भारीवाला नाश्ता केलाय आता सुनबाईने आमच्या.
अनु अनु.
आमची मामी गाणं म्हणते बघा.
जा खाता जा.
हे बघा चटणीचा डबा आमचा कोणालाच उघडा नाही. कोणी उघडून देता का ह्याला?
आई सातबाराच्या उतार्याचं बघ कशी नावावर करून घ्यायला लागले.
उघडा उघडा.
पहिली गोष्ट आहे, शेजवान चटणी सोबत नाही खात.
आता काय करायचं?
नाही खाऊ दे, पण ते उघडा नाही डबा.
नाही कोणी बहिणी सोया कोणाला?
आयराला काय घेणार आहेत मला?
तर अशा प्रकारे आमचा नाश्ता झालेला आहे सकाळचा, बघितलाच आहे तुम्ही. आता आमची भाकरी करते सुनबाई आहे बघा.
थांबा, माझा फोन आला.
आता फोन आलाय म्हणे का भाकरी सोडून गेली. तर मी बघते इथं भाकरी तवर स्वयंपाक चालू आहे आता. भाकरी आणि चवळीची भाजी करायची आम्हाला. चवळीची भाजी, चवळी म्हणजे कसली, याला चवळीच म्हणतात ना.
हं, स्वयंपाक करते.
हे बघा,
इंडिया वगैरे नाही करणार मी, सॉरी. इंडियाचा नाही करणार.
इंडिया पाकिस्तानची मॅच खेळायची वाटतं तिला.
हा.
ती म्हणते मी इंडियाचं नाही करणार, पाकिस्तानचं करीन म्हणती. पाकिस्तान दुश्मन देश है, इसके लिए इसको मैं बोल रही हूँ.
बोला.
फोनवर बोलत
बर.
बर ठीक आहे, बरं बरं तर बरं.
नेम डेटा.
ही भाजी करायची.
ठीक आहे, पाठवून ठेवा झाल्यावर.
ती गाडी यायची होती त्यांची तेव्हा. हा पासवर्ड पासवर्ड काय पासवर्ड फोनचा कळाना ना कळाना.
मग मला
आणि तुझा फोन माझ्यापासून तुला कुठं फोन करते पुन्हा?
मी तेव्हा सांगून ठेवायला पाहिजे होते ना तुम्ही जाताना.
हा मग म्हणलं हे असं प्रदीपचा पी ठेवलाय असं मी एकदा बघितलंय. ट्राय केला दोन चार वेळा, दोन चार वेळा ट्राय केला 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 केला, मग एकदा खुलला.
हम्म, हम्म.
पण तेव्हा मी मला नको आता मी माझ्याहूनच केलंय बुक गाडी आणि तिकडूनच पिनकोड सांगणार आहे. म्हणलं ठीक आहे सांगा. चला तर अशा प्रकारे आमचं बोलणं बी झालंय.
मग तुमच्या फोनवर पण त्यांना फोन करायला सांगू शकत होता तुम्ही.
जाऊ दे, नाही कळालं तेवढं, आम्ही अडाणी माणसं अगं.
तुमच्यासारखी हुशार माणसं कुठं आम्ही. तेव्हा डोक्यात काय येतंय नाही येतंय. हम्म? मस्त भाकरी करते हो माझी सुने, बघा मस्त फुगत आहेत भाकरी. बघा कशा इम्पॉर्टंट म्हणे फुगल्यात.
नाही फुगली.
बघा एक फुगली एक नाही फुगली. कसली सुनबाईन कसल्या भाकरी. खायचं आपलं काहीतरी चारती है ना. हो म्हणते ती पण, राग बी येत नाही तिला. हा हा तर हा चला ह्यांच्याच हाताने खायचंय आपल्याला पुन्हा नंतर
तोपर्यंत येईल प्रॉपर.
प्रॉपर. हा नंतर येईल. पोळ्या करशील का मग ह्या वेळेस गुढीपाडव्याला?
गुढीपाडवा संपेल
<laughs> निवत बिवत दाखवायला कर पोळ्या मग. हा करशील का?
करेपर्यंत गुढीपाडवा संपायचा, पुढचा गुढीपाडवा येईल.
पुढचा गुढीपाडव्यापासून तर कर बाई चांगल्या. आमचं पिल्लू खेळत आहे बाहेर मस्त. त्याचं बी झालंय चहा नाश्ता झालाय बघा. कशी एकटीच त्या कपड्यांना बघू बघू हसती खेळती हसती खेळती. पली पलू इकडे बघ पलू, कच्या गोल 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 हाय ग ही पलू. आता तुला रड <laughs> हसू आले हसू आले हाचू आले हाचू आले. कसे हसते ग, कशी हाचती ग माझी राधा, अच्छा माझे बाळ सोनूलू. हम्म चला बाय. बघा व्हिडिओ पूर्ण. सबस्क्रायबर आमचे एक हजार पूर्ण झालेले आहेत आता. आता वॉच टाइम बी पूर्ण करून द्या जरा. व्हिडिओ पूर्ण बघत जा, स्किप नका करत जाऊ. स्किप केल्यावर आम्हाला वॉच टाइम मिळत नाही. जरा बघा जरा आम्हाला पण थोडं पुढं पाठवा तुमच्या आशीर्वादाने. आतापर्यंत इथपर्यंत आलो हळूहळू डुगू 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 काठी घेऊन काठी घेऊन. पुढं पण बघू जमतंय का जायला काठी घेऊन. तर चला बाय. व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करीत जा चॅनलला आमच्या आणि कमेंट पण करीत जा. लहान लेकरं असल्यावर तसे आमचे कमेंट बॉक्स आपले आपणच बंद होते, तसं आम्ही बंद करीत नाही. असे लहान मुलं आले ना व्हिडिओमध्ये मनानेच कमेंट बॉक्स बंद होते. ते काय मला अजून यातलं एवढं कळत नाही, पण आपलं टाकायचं आपलं चॅनलवर. ठीक आहे, चला बाय.